आपण आज सुरमई मासा बनवणार आहोत.
कोकमचं पाणी टाकतोय आपण. कोकम भिजायला घातला होता. आता त्याच्यामध्ये आपण मीठ टाकणार आहे. एक चमचा हळद आणि मिरची पावडर. आता हे आपण पूर्ण चोळून घेणार आहे त्याच्यामध्ये दोन्ही साईडने, आणि एक तासभर असं मुरत ठेवणार आहे आपण त्याला लावून. दोन्ही साईडने चांगलं चोळून घ्यायचं. दोन्ही साईडने चोळून ठेवलंय, त्याला एक तासभर असं मुरत ठेवणार आहे. सुरमई मासा आहे, सुरमई माशाचं फ्राय करणार आहे आपण. सुरमईच्या कालवणासाठी मिरच्या घेतल्यात, थोडंसं धनं घेतलेलं आहे, खोबरं आणि थोडा कांदा आणि लसणाच्या चार पाच पाकळ्या घेतल्या. आता हे आपण बारीक करून घेणार आहे. बारीक वाटून घेतले असं. आता त्याच्यामध्ये आपण खोबरं ती वाटून घेणार आहे. ह्याच्यात खोबरं आहे, आपण आता खोबरं वाटून घेऊ. हळद टाकणार आहे थोडीशी वाटणामध्ये आणि थोडंसं मीठ. हे चांगलं बारीक करून घेणार आहे परत. असं बारीक वाटून घ्यायचं, एकदम बारीक वाटलं की मिळून येतं. मग बारीक वाटलंय चांगलं. आणि आता तेल टाकून घेते. आता आहे ना आपण तेल टाकून घेऊ. तेल तापलं की आपण त्याच्यामध्ये दोन लसणाच्या पाकळ्या टाकू. आणि वाटण टाकून देऊ.
आता पाणी ओतून घेते मी. आपल्याला जसं घट्ट कसं पातळ लागतंय ना तसं पाणी लागतंय आपल्याला टाकायचं. पाणी टाकणार आहे अजून आपण. उकळी आली की मग आपण त्यात मासे टाकणार आहे. मीठ टाकलेलं आहे मग अशीच.
आपण आता चार पाच कोकम टाकून घेणार आहे. रस्स्याला आता उकळी आले, आपण त्याच्यामध्ये मासे सोडून घेऊ. मासे शिजस तोपर्यंत आपण फ्राय करून घेऊ.
रवा घेतलाय अर्धी वाटी, चार चमचे तांदळाचं पीठ घेतलंय, त्याच्यामध्ये आपण मीठ टाकणार आहे. रव्या तांदळामध्ये आता आपण मिरची पावडर चवीनुसार थोडीशी टाकायची, जास्त नाही, आणि मीठही थोडंसं टाकायचं. आणि ते आता आपण मिक्स करून घेणार आहे छान असं एकत्र केलं की मग आपण माशांना लावणार आहे. तेल टाकून घेणार आहे थोडंसं. तेल तापलं की मग पीस सोडू आपण. हा एक तास झालंय. आता आपण रव्यामध्ये असं लावून घेणार आहे आणि असं तेल तापलंय त्याच्यामध्ये सोडणार आहे. दुसराही तसंच लावून घ्यायचा. पलटी करून घ्यायचा. बारीक गॅसवरच तळून द्यायचं.